शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये दोन प्रकारच्या तणांचा प्रादुर्भाव होतो, ज्याच्यामध्ये रुंद पाने आणि गोल पाने. तर मजुराच्या सहाय्याने जर हे तण नियंत्रण करायचं म्हटलं तर ते वेळेत होत नाही आणि मजुराचा खर्च देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर याला पर्याय म्हणून शेतकरी आता तणनाशकाचा वापर करत आहात किंवा तणनाशकाचा वापर हा फायदेशीर ठरत आहे. तण हे 2 ते 3 पानाच्या अवस्थेवर असल्यामुळे त्याचं नियंत्रण केल्याच्या नंतर ते जमिनीतील अन्नद्रव्य देखील घेत नाही. परिणामी जमिनीतील अन्नद्रव्य हे संपूर्ण पिकाला भेटतात आणि आपलं उत्पादन वाढवण्यासाठी तणनाशकाचा वापर फायदेशीर ठरतो. तर पिकाच्या वाढीनुसार आणि तणांच्या प्रकारानुसार योग्य त्या तणनाशकाची निवड करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर मार्केटमध्ये अनेक तणनाशक येतात, 4 ते 5 तणनाशक येतात, त्यापैकी कोणत्याही तणनाशकाची निवड करून तुम्ही फवारणी करू शकता. या तणनाशकाचा वापर लागवडीनंतर तुम्ही 8 ते 15 दिवसाच्या दरम्यान साधारण तण 2 ते 3 पानावरती असताना करू शकता. रिझल्ट चांगला येण्यासाठी जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे आणि तण हे 2 ते 3 पानावर असणं गरजेचं आहे. तर पहिलं जे तणनाशक आहे हे टाटाचं केवट अल्ट्रा या नावाने येतं, याचा वापर करू शकता. 450 मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये याचा वापर करायचा आहे. दुसरं तणनाशक आहे गोदरेजचं हिटवीड मॅक्स, याचं देखील सेम प्रमाण आहे आणि यातील कंटेंट देखील सेम आहे. तर 450 मिली प्रति एकर याप्रमाणे याचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. किंवा धानुकाचं डोझोमॅक्स या नावाने येतं, याचं देखील प्रमाण 450 मिली प्रति एकर आहे. या तीनही तणनाशकापैकी कोणत्याही एका तणनाशकाची निवड करून तुम्ही वापर करू शकता. तणनाशक फवारणीसाठी शक्यतो विहिरीच्या पाण्याचा किंवा स्वच्छ पाण्याचा वापर करा. पाणी साचलेलं पाणी किंवा जे बोरवेलचं खारं पाणी आहे त्याचा वापर शक्यतो करणं टाळावं. धन्यवाद.